जगदीप धनकड यांच्या राजीनाम्यानंतर अखेर महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या नावावर भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून शिक्कामोर्तब झालाय. या निवडीमागे भाजपाचा काही स्वार्थ आहे का? उपराष्ट्रपती पदासाठी CP राधाकृष्णनच का? त्यांची राजकीय कारकीर्द कशी होती? सगळं सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तामिळनाडूचे रहिवासी असलेले CP Radhakrishnan यांची गणना आता भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये केली जाते. राधाकृष्णन वयाच्या 16व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघात सामील झाले. दक्षिण भारतात विशेषतः तामिळनाडू आणि केरळमध्ये भाजपला बळकटी देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. राधाकृष्णन सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. याआधी ते झारखंडचे राज्यपाल होते. राज्याच्या राज्यपाल पदाची सूत्रे त्यांनी 31 जुलै 2024 पासून हाती घेतली. तर फेब्रुवारी 2023 ते जुलै 2024 त्यांच्याकडे झारखंडसह तेलंगणा आणि पुद्दुचेरीचंही अतिरिक्त कार्यभार होता. ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य होते. कोइंबतूरमधून दोनदा लोकसभेवर निवडून गेले. तामिळनाडूमधील भाजपचं त्यांनी 2004 ते 2007 दरम्यान प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं. तसंच त्यांनी केरळ भाजपमध्ये देखील प्रभारी म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. तामिळनाडूतील पश्चिम भाग हा राजकीयदृष्ट्या भाजपासाठी आव्हानात्मक मानला जातो. तिथे राधाकृष्णन यांनी दणदणीत विजय मिळवून भाजपची पाळंमुळं रोवण्याचा प्रयत्न केला. 2004 ते 2007 पर्यंत तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर ते भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्यही झाले. संघ परिवाराच्या विचारधारेत मुरलेले व्यवहारवादी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. स्पष्ट वक्तेपणा आणि स्वच्छ प्रतिमा त्यांना भ्रष्टाचारामुळे कलंकित झालेल्या राजकीय संस्कृतीपासून वेगळं ठरवते. राधाकृष्णन यांचा राजकीय प्रवास नेहमीच थोडा नम्र पण रणनीतीपूर्ण राहिलाय. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखाली झारखंड मुक्ती मोर्चाचे सरकार असताना राधाकृष्णन हे झारखंडचे राज्यपाल होते. फेब्रुवारी 2024 मध्ये राज्यपाल म्हणून त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतली होती. राज्यपालांनी पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन राज्य आणि केंद्र सरकार यांच्या दुवा म्हणून काम केलं पाहिजे. विकासाला प्राधान्य देण्यासाठी वैयक्तिक महत्वाकांक्षा बाजूला ठेवणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले होते. झारखंडमधील आदिवासी आणि वंचित समुदायांच्या प्रश्नांवर विशेष लक्ष केंद्रित करून राधाकृष्णन यांनी आपली वेगळी छाप सोडली. जेव्हा दक्षिणेकडील राज्यांमध्ये राज्यपालांच्या अतिहस्तक्षेपावरून वाद निर्माण झाला होता, तेव्हा त्यांची ही भूमिका लक्षवेधी ठरली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार असताना भगतसिंग कोश्यारी यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. त्या तुलनेत राधाकृष्णन यांची कारकीर्द कधीच वादग्रस्त ठरली नाही. त्यांनी सर्व राजकीय पक्षांसोबत चांगले संबंध ठेवण्याचा कल कायम ठेवला. त्यासाठी विरोधकांकडूनही त्यांचं कौतुक करण्यात आलंय. आता पुढच्या महिन्यात 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे आता पुढचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan असतील हे जवळपास निश्चितच मानलं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय, CP Radhakrishnan यांच्या निवडीमागे भाजपचा काही स्वार्थ आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.